श्रीपाद राजम शरण प्रपत्व पिठिकापूर वर्णन श्री भास्कर पंडितांनी त्या दिवशी आम्हाला आदरातीथ्य स्वीकारून घरी राहण्याचा आग्रह केला व श्रीपादश्री वल्लभाचे चरित्र एक विनंती केली आम्ही भास्कर पंडितांचा आग्रह मोडू शकलो नाही रात्री त्यांच्याकडे वास्तव्य करून दुसऱ्या दिवशी स्नानसंध्ये आठवून त्रिपुरांतकेश्वराच्या दर्शनाला गेलो तिथे श्रीपादश्री वल्लभांच्या अत्यंत रसपूर्ण अशा चरित्राचे विवेचन झाले वक्त्याने आपल्या मधुरवाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले होते श्रीपाद प्रभूंचे जन्मस्थान हे श्रोते हो श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष शिवस्वरूप आहेत ते पिठिकापुरम गावी अंतर्धान पाहून काशीनगरीत अवतरित होत आणि गंगेचे स्नान करीत त्यांच्या मध्ये अवतरित होण्याचे तेथील भूतपिशाच्या बाधेचे निर्मूलन झाले होते मधील त्यांच्या जन्मस्थळाची भूमी चैतन्यमय झाली होती भविष्यात काही शतकानंतर त्यांच्या जन्मस्थळी निर्माण होणाऱ्या महासंस्थानात त्यांच्या दिव्य पादुकांची प्रतिस्थापना होईल तेथील भूमी जागृत होऊन क्रमाक्रमाने आजूबाजूच्या भूमंडलास जागृत करील तेथील जनसमुदाय पिठिकापुरमच्या परिसरातील दिव्याकर्षणाने आकर्षित होतील ज्या ज्या ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभांनी संचार केला आणि ज्या ज्या ठिकाणी ते संचार करतील त्या त्या प्रदेशात न कळत जागृतीचा प्रभाव दिसतो व तसा दैवी शक्तीचा अनुभव येतो प्रत्येक मनुष्यात पृथ्वी तत्व असते हे शब्द स्पर्शरूप रस गंध या तत्वांनी बनलेले असते योगदृष्टीने पाहता ज्या शरीरात पृथ्वी तत्व असते ते श्रीपाद प्रभूंच्या दिव्य करुणाभावामुळे पिठिकापुरम या क्षेत्री निश्चितपणे आकर्षित होतात यावर मी के के प्रश्न केला लोक त्यांच्यातील पृथ्वी जागृतीमुळे भौतिक रूपाने येतात का सुवर्ण पिठिकापूर महिमा श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले आणि म्हणाले तू विचारलेला प्रश्न योग्यच आहे भौतिक दिसणाऱ्या पिठिकापुरम मध्ये एक सुवर्ण पिठिकापुरम आहे जितकी भौतिक पिठिकापुराची व्याप्ती आहे तेवढीच सुवर्ण पिठिकापूरची सीमा आहे सुवर्ण पिठिकापूर केवळ चैतन्याने निर्माण झाले आहे वास्तविक पाहता साधकांमध्ये असलेल्या चैतन्याच्या संबंधित पदार्थ निर्माण होताना त्याला सुवर्ण पिठिकापुरात वास्तव्य करीत असल्यासारखे वाटते या सुवर्ण पिठिकापुरातील चैतन्यामुळे हजारो दिव्य किरणांची आभा निर्माण होती योगी तपस्वी महापुरुष या सुवर्ण पिठिकापुरात राहण्यासाठी उत्सुक असतात परंतु हे दिव्य पुरुष आपल्या सामान्य दृष्टीला अगोचर असतात सुवर्ण पिठिकापूर केवळ योग चक्षु ज्ञान चक्षु असलेल्या साधकांना गोचर असते काशीतील पंचकोष यात्रा विशेष सुवर्ण पिठिकापुराप्रमाणे सुवर्ण काशी नावाचे एक दिव्य क्षेत्र आहे ते भौतिक काशीच्या विस्तारा एवढे आहे सुवर्णकाशी चैतन्यमय पदार्थांची निर्मिती आहे काशी यात्रा गमिष्यामी इति ब्रावान सततम काशीवास फलम लभेत असं शास्त्र वचन आहे मी काशीला जात आहे आणि तेथेच राहण्याचा विचार आहे असे सतत म्हणणाऱ्या लोकांना सुद्धा काशीवासाचे फल प्राप्त होते सुवर्ण काशीत निवास करण्यासाठी आणि काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी प्रत्येकाने त्यांचे निरंतर मोठ्या श्रद्धाभावाने चिंतन केले पाहिजे तुझ्या अन्नमय कोशाच्या संबंधित एक भौतिक पीठिकापूर आहे तसेच एक भौतिक काशी सुद्धा आहे प्राणमय कोशाच्या संबंधित एक भौतिक पिठिकापूर आहे तसेच एक भौतिक प्राणमय काशी सुद्धा आहे मनोमय कोश विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश या प्रत्येक कोशाच्या संबंधाने एक एक पिठिकापूर व का का काशी आहे हे आनंदमय पिठिकापुरमला सुवर्ण पिठिकापूर असे म्हणतात तसेच या आनंदमय काशीलाच सुवर्ण काशी असे म्हणतात या वक्तव्यावर मी म्हणालो महोदया मी अल्पज्ञ आहे कृपा करून माझ्यावर अनुग्रह करा आणि या विषयाचे सुबोध विवेचन करून सांगा काही लोक काशीतील पंचक्रोश यात्रेच्या पलाबद्दल सांगतात ती यात्रा कोणती माझ्या प्रश्नाचे समाधान करण्यासाठी श्री भास्कर पंडित म्हणाले बाळा पंचकोश यात्रा म्हणजे भौतिक यात्रा असते वास्तविक पाहता आपण करावयाची असते ती यात्रा अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमय आणि आनंदमय कोश म्हणविली जाणारी ही पंचक्रोश यात्रा ही आपण चैतन्य रूपानेच करायची असते हेच या पंचक्रोशमय यात्रेचे गूढमय दैव रहस्य आहे श्रीपादांच्या अनुग्रहामुळे साधकाला पंचक्रोश यात्रा करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते त्यामुळे पंचभूतांशी संबंधित पंचमहायज्ञ श्रीपाद प्रभूंच्या योगशक्तीने सिद्ध होतात या पंचमहायज्ञाचे प्रतीक म्हणून कुरुगड्डीजवळ पंचदेव पहाड सुशोभित केलेला आहे दैव रहस्याचे अनुष्ठान ज्यांनी केले ज्यांची योगदृष्टी आहे अशा साधकालाच हे सर्व आकलन होते इतर सर्व सामान्य मानवांना त्याबद्दल काहीच बोध होत नाही श्रीपादप्रभूंनी काशीत गंगा स्नान केले तेव्हा गंगामाता प्रत्यक्ष प्रकट झाली आणि तिने श्रीपादप्रभूंना रोज गंगा स्नान करण्याची प्रार्थना केली त्यावेळी श्रीपादांनी मी दररोज गंगे स्नान करीन असा वर दिला यामुळेच गंगामातेचे चैतन्य सुद्धा पंचक्रोशात सामावलेले आहे तसेच गंगामातेचे वास्तव्य पंचक्रोशात आहे यावर मी म्हणालो महाराज गंगामाता जलस्वरूप असते ना ती पंचकृशात कशी असेल मला हे समजत नाही यावर हसून भास्कर पंडित म्हणाले बाळा देवता हे मंत्र असतात त्या भौतिक स्वरूपात नसतात मंत्रस्वरूप म्हणजे शब्द ब्रह्माचे शक्तिरूप होय गंगामाता ही शक्ती देवता आहे चैतन्य स्वरूप असलेली ही देवता असा याचा अर्थ आहे ती भौतिक स्वरूपातील गंगा नदी ही स्थितीतील अभिमान देवता आणि चैतन्य रूपातील देवता आहे त्याचप्रमाणे सूर्यदेवता जे सृष्टीत दिसतात ते सूर्य खगोलात तादाम्य स्थितीतील चैतन्य रूप देवता असतात हे धर्मसूक्ष्म गुढ असलेले दिव्य रहस्य तुला चांगले समजले असेल प्रत्येक मानवात जलतत्व असते त्याच्या शुद्धीकरणासाठी जलयज्ञ करण्याचा संकल्प करतात त्यासाठी ते दररोज काशीतील गंगा स्नानास जातात या योग प्रक्रियेमुळे भौतिक रूपात असलेल्या जलवासनेला पवित्रता येते पवित्र अशा नद्या आपल्या अतिपवित्र जलांनी मानवांचे मालिन्य दूर करून त्यांना पतिव्रता प्रदान करतात पवित्रता प्रदान करतात गंगा गोदावरी यासारख्या महानद्या पापीमानवी केलेल्या त्यांच्यातील स्नानाने अपवित्र होतात या नद्यांमध्ये जेव्हा चैतन्य स्वरूप महापुरुष आणि पुण्यातत्मे स्नान करतात तेव्हा या महानद्या पूर्ववत पवित्र होतात जलयज्ञ करण्याचा अर्थ म्हणजे जीव राशींच्या शरीरात जलस्वरूप आणि जलतत्वाचे शुद्धीकरण असते श्रीपादश्री वल्लभ आहेत केवळ एका आदेशाने कोट्यानी कोटी ब्रह्मांडाची रचना रक्षण आणि विलय करणारे असे महान त्रिमूर्ती स्वरूप दत्तप्रभूच आहेत त्रेतायुगात भारद्वाज मुनींनी दिलेल्या वचनानुसार भारद्वाज गोत्रातील ठक महायज्ञ केलेल्या पुण्यस्थळी म्हणजेच पिठिकापुरम या गावी श्रीपाद प्रभूंनी अवतार घेतला त्यांच्या अवताराचे प्रयोजन महायोग्यांना महासिद्धांना महापुरुषांना अनुग्रहित करून त्यांच्या करवी धर्माचा उद्धार करायचा त्यांनी या अवतारानंतर नरसिंह सरस्वती नामरूपाने अवतार घेणार असल्याचे सांगितले या दिव्य वचनावर जे कोणी अविश्वास दाखवतील त्यांना आणि श्रीपाद प्रभूंच्या अवताराची जे अवहेलना करतील त्यांना पिशाच्या योनी प्राप्त होईल ते बलहीन आणि अत्यंत हीनदीन अवस्थेत प्राप्त होऊन नरकयातना भोगतील अशा पापी व्यक्तींना गाणगापूर येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींच्या अवतारात विमुक्ती मिळेल असे श्रीपादांनी सांगितले आहे तो लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्रामृत ग्रंथ अक्षरशः अक्षर, अक्षर सत्यग्रंथ आहे हा ग्रंथ सर्व भाषेमध्ये अनुवादितला जाईल या महान ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता त्याचे विशिष्ट फळ प्रत्येकाला मिळेलच याचे भाषांतर करण्याची योग्यता असणाऱ्यांची निवड ते स्वतः करतील या, करती। या ग्रंथाचा अनुवाद करणारे आणि अनुवाद करण्यास सहाय्य करणारे संबंधित त्यांच्यावरही महाराजांची विशेष कृपा होईल हा ग्रंथ पुण्यमंदिरात ठेवून त्याची पूजा केल्यास त्यांना कृपालाभ होईल या ग्रंथ पारायणाने कलियुगात सर्व शुभ गोष्टी घडतील असे महाप्रभू म्हणाले तुझे हे लेखनाचे काम श्रीचरण तुझ्याकडून पूर्ण करून घेतील तेव्हा मी म्हणालो महाराज तुम्ही सांगितलेले सर्व योग्यच आहे पण मी पंडित मुळीच नाही शिवाय वेदा वेदा वेदांचे ज्ञानविषयी मी अनभिज्ञ आहे या अल्पज्ञानाकडून आपण केवढे महत्कार्य करून घेत आहात याचे मला आश्चर्य वाटते आणि आनंदही होतो यावर भास्कर पंडित म्हणाले खरे तर असे दत्तविधानच आहे ते निषिद्ध पदार्थाने रोग बळावतात परंतु आश्चर्य असे की अद्भुतशी महत्कार्ये काही न येणाऱ्या सामान्य व्यक्तीकडून करवून घेण्याचा प्रभूंचा नित्य विनोदी स्वभाव आहे हे दिव्य शक्तीचेच निदर्शन आहे एके दिवशी एक संन्यासी मधील कुकुटेश्वर मंदिरात आले त्यावेळी श्रीपाद श्रीवल्ल बाल अवस्थेत होते श्री नरसिंह वर्मा आणि व्यंकटप्पय्या श्रेष्ठी बालक श्री वल्लभांना घेऊन घोडागाडीतून कुकुटेश्वराच्या मंदिरात ता आले त्यावेळी ते संन्यासी स्वयंभू दत्त मंदिरात मंदिरात बसले होते त्यांना पाहून श्रीपाद श्रेष्ठींना म्हणाले या साधूला काय येऊ दिले नरसिंह वर्मा श्रीपादांना हलकेस म्हणाले अरे बाळा ते संन्यासी आहेत त्यांना राग आल्यास आपणास ते शाप देतील श्रीपाद म्हणाले म्हणजे यांना सुद्धा राग येतो तर मासे पकडून ज्यांच्याजवळ माशांचा वास येतो त्यांना का संन्यासी म्हणावे तितक्यात त्या संन्याशाने डोळे उघडले त्यांच्याजवळ माशांचा वास येत होता ते त्या संन्याशांना समजले ते, ते, ते खरेखुरे संन्यासी होते त्यांनी श्रीपादांकडे पाहिले त्यांना मत्स्य अवतारातील श्रीविष्णूची आठवण झाली तेव्हा श्रीपाद म्हणाले तुमच्या कमंडलूत सुद्धा छोटे छोटे मासे आहेत तुम्हीच पहा संन्याशावर विशेष अनुग्रह संन्यासाला कमंडलूत मासे पाहून खूप आश्चर्य वाटले श्रीपाद त्या संन्यासाकडे तीव्र नजरेने पाहत होते तितक्यात ते संन्याशी झाले त्यांना योगदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्तनलिकेतील विभिन्न द्रवातील लहान लहान थेंब मत्स्याकार असल्याचे जाणवले ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतीचे प्रदर्शन करीत होते एक एक थेंब जणू काही एका एका वासनेचे रूप घेऊन माशाच्या आकारात त्रळत होता आहा मत्सावतार प्रक्रिया म्हणतात ती हीच काय असे आश्चर्यचकित होऊन ते संन्यासी ओरडले या सूक्ष्म थेंबांविषयी ज्ञान प्राप्त झाल्यास प्रपंचातील सर्व वासनांवर नियंत्रण ठेवता येणे शक्य असल्याचे त्या संन्याशांना कळाले संन्याशी बहिर्मुख झाले त्यांनी मंद हास्य करीत श्रीपादांच्या मुखाकडे मोठ्या श्रद्धाभावाने पाहिले पाहिली सुद्धा मंद हास्य करीत त्यांच्याकडे बघितले संन्यासे श्रीपादांच्या चरण कमलावर नतमस्तक झाले श्रीपादांनी मोठ्या प्रेमभराने आपला हात त्या संन्यासाच्या मस्तकावर ठेवून त्यांच्यावर अनुग्रह केला त्या स्पर्शाने त्या संन्यासाच्या शरीरातील माशाचा वास लुप्त झाला आणि त्या जागी एक दैवी सुगंध येऊ लागला यावेळी त्या संन्याशास पराशर मुनींनी आपल्या कृपादृष्टीने मत्स्यगंधीच्या शरीरास येणारा माशांचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याच्या घटनेची स्मृती झाली याचप्रमाणे पतिव्रता मातलीच्या शरीरातून सुगंध येत असे म्हणूनच तिला सुवासिनी असे म्हणतात ज्याप्रमाणे शरीरातील अनुभूती सुवासात परिवर्तित होतात त्याप्रमाणे भौतिक शरीरात सुद्धा बदल होऊन सुवासाची अनुभूती येते असाच श्री असा श्रीपाद प्रभूंनी त्या संन्यासाला मौन मौनबोध केला यानंतर श्रीपाद म्हणाले अरे बाबा तुला मत्स्य अवताराबद्दल कळाले दैवी प्रकृती आणि असुरी प्रवृत्ती यांना कुर्मावताराचा आधार आहे मंदार पर्वताला कुर्मावर प्रस्थापित करून देवदानवांनी समुद्र मंथन केले होते तू अंतर्मुख होऊन कासव ज्याप्रमाणे संकटाचे समय आपले इंद्रिये आत ओढून घेऊन ती नियंत्रणात ठेवतो त्याचप्रमाणे तू आपल्या इंद्रियांना आणि कर्मेंद्रियांना आपल्या स्वाधीन ठेवल्यास मोठा योगी होशील असे न केल्यास होऊन सर्व दुर्गुणांनी युक्त होऊन राक्षस होशील तू बहिर्मुख झाल्या क्षणी कोणीतरी तुला मारून टाकेल तुला जीवन हवे असल्यास तू अंतर्मुख होऊन योगाभ्यास कर असे केल्यास तुझी सर्व बंधनातून सुटका होईल श्रीपादशी वल्लभांचा जय जयकार असो